नमस्कार, Durva Farad vlogमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप ऊन पडत आहे आणि उष्णता अगदी असह्य झाली. तर अशा वेळी ए.सी.कुलर शिवाय आपण आपलं घर आणि आपलं शरीर थंड कसं ठेवायचं?
चला, दारात खिडकीत शक्यतो भरपूर झाडे लावावीत, जेणेकरून हवा थंड होण्यासाठी मदतच होईल.
घरातही असे इंडोर प्लांट्स ठेवू शकतो. खिडक्या दरवाजांचे पडदे लाईट कलरचे असावेत. सकाळी 9-10च्या सुमारास पडदे, दरवाजे, खिडक्या बंद ठेवाव्या, जेणेकरून बाहेरची गरम वाफ आत येणार नाही. अशा लहान खिडक्या असतील तर त्याला जुने न्यूजपेपर लावावे, जेणेकरून ऊन आत येणार नाही.
घरातील सोफ्याचे कवर हे लाईट रंगाचे असावे.
बेडवर बेडशीट लाईट कलरचे घालावेत, त्यामुळे डोळ्यांना त्रासही होत नाही आणि थोडी गरमी कमी होते. उष्णतेमुळे गादी जर तापत असेल तर त्यावर अशी कॉटनची सोलापुरी चादर घालावी, त्यामुळे थंडावा निर्माण होतो. उन्हाळ्यात घरात कार्पेट किंवा गालिचे घालू नयेत, त्यामुळे घर जास्त गरम राहते. घरात लाईटची गरज असेल तरच लाईट चालू ठेवा, त्यामुळे उष्णताही कमी होईल आणि आपलं लाईट बिल पण कमी येईल. सिलिंगला पांढरा रंग असेल तर घरात थंडावा निर्माण होतो. दुपारी जास्त गरम होत असेल तर साध्या पाण्यामध्ये थोडेसे गुलाबजल मिक्स करून एका स्प्रे बॉटलमध्ये भरून आपण पडद्यावर स्प्रे करू शकतो. त्यामुळे घरात सुगंधही चांगला येईल आणि पंख्यामुळे थंड हवा पसरेल, छान वाटेल.
किचनची कामंसुद्धा सकाळी लवकरच आवरून घ्यावेत.
टेबल फॅनसमोर एका भांड्यात बर्फाचे खडे ठेवले तर पंख्यामुळे सर्व घरामध्ये थंड हवा पसरेल.
फ्रीजपेक्षा मातीच्या माठातील पाणी पिणं केव्हाही आरोग्यासाठी चांगलं, म्हणून शक्यतो फ्रीजचं पाणी टाळून माठातील पाणीच पिण्यासाठी वापरावे.
ए.सी.कुलरमुळे घर तर थंड राहील, पण ते शरीराला कितपत चांगलं आहे हे आपल्याला ठाऊकच आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कलिंगड, टरबूज, द्राक्ष यासारख्या पाणीदार फळांचा जास्त वापर करावा, म्हणजे आपल्या आहारात अशी फळे जास्त असावीत. कपडे सुती आणि सैल असावेत. जे उन्हातून आल्यानंतर घाईघाईने पाणी पिऊ नये, थोडा वेळ शांत बसून मग सावकाश पाणी प्यावे.
बाहेरून आल्यानंतर लगेच शॉवर घेऊ नये किंवा आंघोळ करू नये. थोडा वेळ शांत राहून आपल्या शरीराचे तापमान नॉर्मल झाल्यानंतर आंघोळ करावी. आणि अशी जर आपण आपलं घर आणि आपलं शरीर यांची अशी काळजी घेतली तर उन्हाळ्यातही आपल्याला उष्णतेची तीव्रता कमी जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.